रविनगर येथे शिंगणे फॅमिलीमध्ये तुम्ही नाव भुलले असाल पण भुलू नका, सुरेखाताई ठाकरे जिल्हा परिषद अध्यक्ष होती, दोन वेळा लाल दिव्याची गाडी होती ताईंना. ते थोड्या वेळात इथे येणार आहे, पण इथे यायचं कारण हे आहे की सुरेखाताई जवळपास वीस वर्षापासून या शिंगणे फॅमिलीशी जुळलेली आहे आणि दुसरं म्हणजे वीस वर्षापासून त्यांच्या हाताने इथं महाआरती होते. माझ्या मागे इकडे पाहू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात इथं सध्या महिला वर्ग जुळलेले आहेत. आणि या साईडनं पण पाहता तुम्ही की ताईंचे कार्यकर्ते म्हणा, नातेवाईक वगैरे सगळे इथं आलेले आहेत. थोड्याच वेळात ताई इथे येणार आहे आणि येणाऱ्या ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यांचे पण प्रश्न त्यांना विचारायचे. आता बरेच जण इथं म- संस्थेच्या निवडणुका येतात, तर इलेक्शन कसा, एक ताई एक बाई जेव्हा दोन वेळा जिल्हा परिषद अध्यक्ष होते ना, त्यावर तिचं मत काय राहते आणि ति- तिचं मन काय राहते हे आपण जाणून घेऊ. आणि सोबतच तर आपण शिंगणेताई सोबत आहोत. शिंगणेताई मला माहित पडलं की सुरेखाताई ठाकरे जे जिल्हा परिषद अध्यक्ष होती, दोन वेळा लाल दिव्याची गाडी होती, ते बाई एवढी मोठी बाई तुमच्या घरी येते आणि हे माहित पडलं की वीस वर्षापासून येते, असं त्यांच्याशी तुमचं नातं काय आणि आता पक्ष तर आहेच म्हणा, पण नातं जे राहते ते तुमचं जीवाभावाचं असेल, ते सांगा बरं थोडक्यात.
मी त्या लहानपणापासून, मी जेव्हा लहान होते तेव्हापासून ताईला ओळखते. माझे आई वडील शिक्षक होते आणि हे तर मी त्यांना ओळखतेच, पण त्यांचं माझं नातेसंबंध आहे. पण त्यांच्यासोबत मी राष्ट्रवादीमध्ये आजपर्यंत काम करते आणि जिथे जिथे त्या जातात त्यांच्या वळणावरच मी चालते, त्यांना सोडून मी कुठेही जात नाही.
ताईंनी सांगितलं की राजकीय दृष्ट्या पण त्यांचं नातं आहे आणि तशाही त्यांच्या घरी जवळपास वीस वर्षापासून येते, तर काहीतरी मॅजिकच असणार. आता थोड्याच वेळात ताई येणार आहे, ताईंसोबत पण आपण चर्चा करू. तर आपल्यासोबत जिल्हा परिषद अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेखाताई ठाकरे आहेत. कारण की मी तर लहान होतो ते त्यावेळेला, पण असं तुमची चर्चा होती का तुम्हाला वाघीण म्हणत होते त्यावेळेला. जिल्हा परिषद सदस्य होते आणि राष्ट्रवादीचे सगळ्यात मोठे म्हणजे वरिष्ठ ने-, नेते पण आहेत. मला सांगा ताई, सगळ्यात आधी तर शिंगणे परिवाराशी तुमचं नातं काय ते सांगा.
या नात्याला नाव नाही, नातं असतं, पण माझं नात्याच्या पलीकडचं नातं आहे. म्हणजे ही लहान असताना हिच्या आई बाबा माझे गुरु होते आणि ते जरी शिक्षक होते, म्हणजे त्यांच्या ट्रान्सफर मी केला असेल हा भाग वेगळा, पण ते माझे गुरु होते. म्हणजे जे आदर्श शिक्षक असतात तसे ते शिक्षक होते दोघंही उभयता. आणि त्याच्यामुळे एक माझी वेगळी नाळ त्यांच्याशी जुळली होती. म्हणजे त्यांचाही ध्यास मुलांचा विकास होता आणि चांगली शिकवण, आणि अशी लोक मला नेहमी आवडायची. त्याच्यामुळे एक वेगळं नातं निर्माण झालं. असं नातं आहेच, पण ते आमचं त्याच्या पलीकडचं नातं होतं. आणि त्याच्यामुळेच मग माधुरी वगैरे हा सगळा परिवार, आणि ती पहिलेपासून लहानपणापासून मला बघत होती, परिवार माझ्याशी जुळला होता आणि आजही ती माझ्याशी जुळली आहे. म्हणून नात्याला कधी नाव नसतं.
ताई, आता कसं आहे, जवळपास राजकारणात तुम्ही खूप कमी दिसता. आता एक प्रश्न असा होता की बाहेर बरेच ठिकाणी मी जातो येतो फिरतो, पण असं म्हटलं जाते का सुरेखाताई ठाकरे हे वयस्कर झाली, आता राजकारणात उतरणार नाही, म्हणजे नेमकं काय बा असं? कारण की तुमचा जो कार्यकाळ होऊन गेला तो खूप मोठा गाजवला तुम्ही.
नाही, राजकारणात माणूस कधीच म्हातारा होत नसतो. तो त्याचे हातपाय साबूत राहिले, बुद्धी साबूत राहिली तर तो नेहमीसाठी काम करतो. काही घडामोडी, राजकीय घडामोडी अशा आल्या की त्याच्यामध्ये आता महायुती झाली, आमच्या गटाचे दोन गट झाले पवार गटांचे, आणि त्याच्यामुळे आणि जिल्हा परिषद हा जवळपास एवढा मोठा काळ जिल्हा परिषदा न होणे हा फार मोठा काळ झाला आणि त्याच्यामुळे सर्वच जण आपापल्या रस्त्याने हे सगळं थांबलं का? नाहीतर जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या अशा असतात की ह्या खालच्या माणसासोबत त्याचा जास्त संबंध येतो आणि या निवडणुकांना लागल्यामुळे सर्वांना असं वाटतं की ताई थांबल्या का, पण थोडं महाराष्ट्राची जबाबदारी माझ्यावर आहे, ती पण कामं आहेत आणि त्या अनुषंगाने माझ्या भागामध्ये जी कामं करायची किंवा जे सातत्याने जे माझं काम ते काम चालू आहे. आता राहिला आंदोलनाचा विषय, तर आता सत्तेमध्ये असल्याच्याने तो विषय येत नाही सहसा, पण जर काही चुकीचं वाटलंच तर आंदोलन करायसाठी कोणाला विचारायची गरज नाही, ते मी आजही करू शकते, मला काही प्रॉब्लेम नाही.
ताई, आता सध्या निवडणुका लागणार आहे, आता याबद्दल आपली काय भूमिका राहणार आहे?
काय सिच्युएशन तेव्हा येईल माहित नाही. पक्षाविषयी भूमिका म्हणजे सीट्स उभ्या करावंच लागेल, नगर परिषद जिल्हा परिषद लढावंच लागतील, आणि वेळेवर काय सिच्युएशन ते बघू पक्षाच्या आदेशानुसार.
ते आपला आता येणाऱ्या जवळपास असं म्हणतात की दोन ते तीन महिन्यामध्ये आता निवडणुका लागणार आहेत जिल्हा परिषदच्या, तर आपली पण आता सीट उभी राहणार आहे का? तुम्ही स्वतः पण उभे राहणार आहे का?
आता आरक्षण काय येते त्याच्यावर सगळ्यांना, मला काही आरक्षणाची गरज नाही आहे, फक्त एस सी एस टी याच विषयाचा माझा विषय येतो, नाही तर मी नेहमी ओपन मधूनच लढते, मला काही तो प्रॉब्लेम नाही. पण यावेळेला सीट्स कुठल्या कुठल्या उभ्या करायच्या, सीट्स तर उभ्या करावंच लागेल, कदाचित घरातली उभी करावं लागेल, एखाद्या वेळी काय सिच्युएशन असेल त्या पद्धतीने सीट्स उभ्या करावं लागतील, सीट तर उभ्या करावंच लागेल, निवडणूक तर लढावंच लागेल ते विषय.
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे तुमचे कार्यकर्ते आहेत, ज्यांना असं वाटत होतं की सुरेखाताई सध्या तरी राजकारणात सक्रिय नाही आहे, तर अशा कार्यकर्त्यांना काय मेसेज द्याल?
सक्रियची भाषाच मला कळत नाही. कसं असतं, आमदार असतं त्याचं वर्क वाढतं, तर दुसरे आम्हाला काही ती संधी मिळाली नाही, त्याच्यामुळे वर्क नाही असं नाही म्हणतायत. निश्चितपणे अनेक लोक नाराज आहेत, अनेक लोकांना उभं राहायचंय, निवडणुका खूप लांबल्यामुळे लोकांचा उत्साह काही ठिकाणी की काय होईल बा महायुतीमध्ये, मग आपल्या वाट्याला सीट येईल की नाही येणार ना, निवडणुकीचे विषयच खूप बदललेले आहेत, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला मग आपल्याकडे पैसा नाही तर निवडणूक कशी लढवायची, अशा सगळ्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्ते काही नाराज आहे असं बिसं काही नाही, कार्यकर्ते आपापल्या कामाला लागले. एकदा निवडणुकीचं वारं आलं की सगळे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने कामाला लागतात. आणि विषय असा आहे की प्रत्येकाला आमची गरज आहे. यावेळेसच्या निवडणुकीला सगळ्यांना गरज पडली नाही का? सगळ्यांना गरज पडते. निवडणुकीमध्ये कोणीच एकटा निवड, आणि हा मतदारसंघ इतका विचित्र मतदारसंघ आहे की याच्यामध्ये सेपरेट कोणीच लढू शकणार नाही. कोणाला कोणाला कोणाचा तरी आधार घेऊनच निवडणुका लढावं लागणार आहे आणि त्या सिच्युएशननुसार निवडणूक लढवू.